श्श्श. अ, अ, काय चहा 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 पाणी करू का तुम्हाला? नाही? मग काय ज्यूस वगैरे बनवू का? बाथरूमला जायचंय? उठा मग, उठा. आता मगाशी तर जाऊन आले ना बाथरूमला. खांदा दुखतोय, स्वतःला उठायचंय. अरे देवा, कंटाळा आलाय माणसाचं करून करून मला. हा, काय पाणी बिणी देऊ का? हा, मग बाथरूमला जायचंय? हा. काय बोलायचं, सावकाश, असं असं या, सावकाश सावकाश. चला चला चला, आतमध्येच आहे बाथरूम, या चला.
चला काय अडचण आता आहे ना. अरे शिरप्याला कस काय प्यारला झटका गेला. यायला पण जा दे, पण त्या बाईचं लय वाईट होईल आता. पण आता आहे ना शिरपे काहीच कामात राहील नाही. आता जातो त्याला भेटायच्या निमित्तानं, तिला प्रपोज मारून पाहतो आज. हा हा, अजून तिला लय दिवस काढायचे आहे ना, एवढं सोपं नाही ना. ते काही कामातही राहिले नाही आता, गेल्या जमायला आता काय त्याला मुतायला हातात धरून न्यावं लागत. हे काय खरं राहिलं ते शिरप्याचं. चला आता जातो, भेटतो त्यालाही पण आणि तिलाही प्रपोज मारतो आता. चला.
चला सावकाश, हात हात, हां हां, चला चला चला, हां चला पुढे. हां, सारखं सारखं काय तुम्हाला आज बाथरूमला होतं, जुलाब होत आहेत का? नाही का? मग आता ही चौथी वेळ आहे ही. काय बोलायचं. मागे सरका, सरका मागे, सरका मागे. आह, अरे देवा, सरका. हां बस, हां झोपा. हां खाली सरका थोडं. हां हां बस. बापरे, खांदे गेले माझे. चहा वगैरे देऊ का थोडासा लिंबू टाकून? हां, काय बोलायचं, कालपासून या माणसाने जुलाबाने परेशान केलं आणि मला पण सारखं उठायला लागतंय. पाणी आणते मी, थांबा. काय करणार, पाणी दे, हे दे, ते दे, चालूच असतं.
काय रे घंटा आली तो, काय घंटा आली तो, काय जेवण इथलं घंटा घंटा करायचा? हा.
अच्छा, कोण तुम्ही आलेत काय भाऊजी? थोडं ह्या साईडला थोडं पाणी पाजते जरा त्यांना.
हे काय पाणी पाहिजे त्याला, आता गेला जीव त्याचा.
काय? अहो त्यांनी पाणी मागितलं माझ्याकडे, साईडला व्हा.
पाच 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 पाच.
हा, हे घ्या. नाही
नाही मग ते काय तू बळत पाच दारू आणा त्याला वय.
दारू काय? अहो अहो, एवढं झाले शरीराची अवस्था, दारू सुचते काय?
चल. माणूस आहे, पाणी नको म्हणे.
काय रे, जातो काय आता? नाही आईला नऊ परत लय मजा केली तुला. असंच हलवायचं सारखं आहे ना. कोणी आला का आमच्या सारखे घंट्या घेता का, घंट्या आली का काय?
हो, काय बोलताय?
देवाने तुला हलवायलाच लावलं पण हा जाऊ दे.
पाय चेपू का?
काही झालं हे? काही झालं?
झाला आता 15 दिवस झाले.
कोण नेलं होतं का?
दवाखान्यातून जाऊन घेऊन आलो त्यांना.
हा, मग डॉक्टर काय म्हणले?
डॉक्टरने औषधं वगैरे सगळे दिलेले आहेत.
काय?
आता मग कालपासून त्यांना जुलाब व्हायला लागलेत.
मग आता तोंड वाटत नाही तर पण बुंड वाटत काय चालणारच आहे ना.
मग तेच आता खाण्यातून पण घालून टाकू याला.
काय?
जा म्हणतात तुम्ही.
अहो चहा कर म्हणतोय तो मला.
चहा?
त्याला भेटायला आलोय मी. हम्म.
यांनी पाजलेली.
काय?
काय हो, तुम्ही पाजली होती का माझ्या नवरा दारू?
कधी?
हा, मग कसं बोलतायत ते?
आता? काय रे? तवा पेला होता आपण तवा. हा.
हा, तवा काय तवा, त्याच्यानंतर असं झालंय.
त्याला किती दिवस झाले त्याला येडे काही बोलत तुम्ही पण ना.
बरं बरं, तुम्ही ठीक होणार. हे बघा, तुम्ही ते पहिलेचे दिवस आठवू नका, समजलं ना? त्रास होतो त्यांना. समजत नाही तुम्हाला? पेशंटला बघायला आले होते, पेशंटशी काय बोलायचं काय नाही ते.
अरे आता तो अवघड झालं का रे शिरप्या? तोंड पुसायचं,
तंबाखू पण यांनी शिकवली.
लाळ पुसायची लाळ. मुका घे मुका हा.
कुणाचं?
त्याचा मुका घे.
अहो काय आहे, मित्र बसलाय तुमचा, काय मुका बिका घे.
पाय हा. अजून त्याचे चाळे गेले नाही.
नाला घेतो बघा बघा.
तेव्हा पाय त्याचे चाळे गेले का?
चाळे गेले नाही ते.
म्हणजे एवढं त्याच्या तोंडा वाट पाय आता पाय वारं गेलं तरी तो अजून कमी नाही.
हे बघा, तुमच्यासारखे असे नाले त्याचे मित्र असतील ना तर अशी त्याची अवस्था कायमची अशीच राहील, समजलं ना?
हा. हा. तेव्हा जीभ बाहेर काढ तेव्हा.
कोण मला?
जिभेला जिभेला म्हणतो हा. हायला अवघड आहे भाऊ.
अहो, तुम्हाला झाले तरी काय आज?
यो बाबू ते आहे.
काय माणूस आहे हा. हे बघा, कालपासून 15 दिवस झाले माणूस बरोबर होता, समजलं ना?
अवघड आहे. अरे
सुधारणा पण होती, तुमच्यामुळे अशी येडी चाले करायला लागले ते, समजलं?
ए मी आता झालंय चंपा तू अशी कावर ते करत राहते.
हा, इथं कालपासून माझे खांदे बिंदे प्रत्येक वेळेला बाथरूमला घेऊन जा, माझे खांदे हात बीत दुखायला लागले.
मी भेटायला आले माहिती आहे का? मला माहित नव्हतं.
हा.
मला माहिती सुद्धा नव्हतं. माझं मागून माहित झालं त्या काय बरं सांगितलं.
हा, बरं तुम्ही 15 दिवसांनी आले बघायला मग.
ते म्हणे शिरपा असं झालं म्हणे चला भेटून येऊ.
हा.
काय रे क्वार्टर का काय मला फोन मी काय येतोय तुला माहीत झाला का?
नाही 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 नाही.
कांगण्या मेला ना.
अगं बाई, यांना काय झालं?
अच्छा.
काय झालं, काय झालं?
काय रे?
अहो अहो अहो, काही पण तुम्ही बातमी सांगताय का त्यांना? हा, शांत राहा, शांत राहा, शांत राहा.
अहो पण आता त्याचा जोडीदार होता.
हा हा, रडताय कशाला आता?
रडत रडत काय?
तो झालं.
झाला आता आनंद आनंद जाईल दोन चार दिवसानं.
अगं बाई, अहो तुम्ही आजारी पेशंटला हे सगळं सांगताय असं.
अरे पण त्याचा आवाज आनंद आहे पण.
हो हो, ठीक आहे, पण त्रास होतोय
लय त्रास दिला त्यांनी रे. लय त्रास दिला, लय त्रास.
पेशंटला, त्रास होतोय ना पण. तर तुम्ही असं करू नका.
काय नाही, हाय जाईल 8-4 दिवसानं राहा काय.
काय?
अहो, तुम्ही इथं काय माझ्याकडे नवऱ्याला मारायला आलात काय?
म्हणजे का त्याची अवस्था दिसते राव.
हा. नाही नाही नाही, ते हातपाय तर त्यांचे व्यवस्थित आहेत ना.
खातोय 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 हा.
नाही नाही, खात नाही.
मग?
ते पातळ पदार्थ ते खातात, ज्यूस बीस घेतात, पेज वगैरे.
पेज करून देते का?
हा, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आता मेणारा जो मरणारा होता तो गेला ना आता. हा, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
वाचलं बा देवांच्या.
हा, मग काय?
हा, असं काय राहू दे ना तो.
हा?
म्हणजे त्याच्या आडूशाला तुला असं त्याच्या नावाखाली.
आडोशाला? कोण?
घरात पडेल कोण नवरा आहे ना.
अहो, पण त्या मरणाच्या बातात तुम्ही माझ्या नवऱ्यासमोर कशाला करताय?
हा, मग त्याला काय कळत आता?
काय करतं म्हणजे त्यांचे हावभाव बदलले, ते बघ डोक्याला हात मारायला लागले.
मग बरोबर तो म्हणतो डोकं इच्छा म्हणतोय तो. नाही तर
हे बघा भाऊजी, तुम्ही आलात ना, डोकं दाबू.
डोकं दाब डोका.
हे, मग मारू मग?
लग्न कर माझं.
ए, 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 काय?
डबल.
हे बघा, हे काय यांना झालंय? डोकं दुखतंय? मग काय, डोक्याला तेल लावू का? रडतय? मग काय मग?
अगं तो लग्न काय बाशिक मान म्हणतोय.
काय? आणि काय हो?
दुसरं लग्न म्हणतोय.
हे तुम्हाला यांची भाषा कशी माहिती?
मग ते खाना कोणी?
खाना कुणी म्हणजे तुम्ही कट्ट्यावर बसले तर हे सगळं बोलत असायचे काय पहिले? काय हो, अड्ड्यावरती त्यांना हे सगळं शिकवत होतात का लग्ना बिग्नाचं?
ए बाबा, अरे काय इड तू काय आता तो का काय मस्त गावरा चालला ना तावाल्या.
हा, त्यांचा इशारा मला कळायला नाही, तुम्हाला बरं कळायला.
तुला कोण देणार आता या वयाच्या मध्ये बायको?
आणि काय हो?
ए मारते का त्याला ए.
लग्न कर बोलताय काय? हा, म्हणजे मी एवढी सेवा केली, एवढ्या औषध गोळ्या घेतल्या, एवढी मेहनत केली.
अरे अरे शिरप्या, शिरप्या हो, शिरप्या हो. अरे मा अंड्याचं एवढं वय झालं तरी मा अंड्याला पोर भेटेना, आता तुला कोण देणार आहे आता हे काय?
घेऊन चाल.
कुठं हात काढायचा सायकल आईला याचा.
कोण ठक काय होतंय?
काय रे, काय काकात काय झालं? गोचडे झाल्या काय? मग ए चांगले आंघोळ घाली जाय ना.
नाही की हो, मी काय आंघोळ काय रोज पुसत असते मी त्यांना, आंघोळ पण घालते त्यांना, विचारा.
बागला बागला बुलगा साबण लावी जावा.
अहो, पण ते बोललेत का गोचड झाले म्हणून?
मग ते कस काय वळवळ करतोय?
उठायचं का तुम्हाला? उठायचंय? बरं उठा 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 उठा.
दर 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 दर. काय भजे काढीत राहतो काय सारखं? काय
अहो, भजे नाही काढत, त्यांच्या हाताला प्रॉब्लेम आहे.
हा का?
मग काय या असे तुमचे मित्र असतात काय? असे मित्र? काय बोलायचं बाई खरंच.
बरं मी काय म्हणतो वहिनी, हे बघ ऐक,
हे बघा, आता बोलाल ना तर चांगलं बोला, मारायच्या गोष्टी करू नका.
इकडे इकडे इकडे. मी काय म्हणतो ऐक जरा. बरे बा, आता गेल्या जमाय ऐक, मी काल आलं कळत का तुला काही?
शांत. काय
हं?
समजले नाही मी.
नाही बरं आता तू विचार कर, आता याच्या माणसानं गावरे गेल्या, आता आदू झाला, आता काय कामात राहिलं बरं तू सांग बरं.
अहो, माझा कुकवाचा धनी आहे, मंगळसूत्र घालते मी त्यांच्या नावाने.
अरे हा हा येतावर राहू दे रे कुकू, तुला का नाही म्हणते? हा पण मी तुला कळत का मी काय म्हणतोय?
हे बघा भाऊजी, तुम्ही आलात, नवऱ्याला बघितलं, आता जा तुम्ही.
हे बघ नाही नाही नाही, तूच बघ तो नवऱ्या का, मी नाही येणार बघायला. फक्त मी एका डाले जाईल फक्त असं.
बघा तुमचा मित्र. आता हे काय ऐकायला येत नाही का तुम्हाला? हा, काय म्हणतो बघा.
त्याला काय त्याला ऐकायला येतं पण बोलता आलं पाहिजे ना घंट्या. हा?
बोलता येत नाही पण ऐकता तर येते ना त्यांना. हा,
हा, ऐकून काय करणार तो आता मावाला? हा, त्यानं लय लोकांच्या घराचा नाश केला आहे.
असे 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 नीच नीच मित्र पाळता का तुम्ही?
बरं मी काय म्हणतो, हे बघ आता काय कामात राहील नाही, हा येतावर सांभाळ, मी आहेच आहे, नको टेन्शन घेऊ. मागं पुढं पाहायला तवाला.
ढेकर आला, ढेकर आला, ढेकर आला. सावकाश सावकाश.
येऊ दे ना, येऊ दे ना.
येऊ दे ना.
मग काल चोळी ती.
झोपायचंय?
झोपत त्याला.
बरं झोप झोप झोप.
झोप आहे गप.
देख लात घालून त्यांच्या.
इकडे झोप.
पाय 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 इकडे ठेव, इकडे ठेवा.
बरं काय चंपा वहिनी, चंपा वहिनी, मी काय म्हणतो ऐक ना, ऐकते का नाही?
जा तुम्ही आता लय बोललात. हा ऐकते मी.
बरे बाय, तो आला बाय, घरातलं काय किराणा वगैरे मी भरून दे जाईल, तू काहीच टेन्शन घेऊ नको. आता हे बाय, हे टेकलं एक जागेवर, आता याला कोणत्या गोष्टीच काही कळत नाही आता. आता तो आयुष्य कुठं जायचं सांग बरं. हां, बरोबर आहे की नाही?
हो ते पण बरोबर आहे.
आणि मग तो पोराचे लग्न कार्य, तो पोराचे लग्न कार्य करू आपण, सगळं करू एकत्र.
राशन पाणी भरून देणार तुम्ही.
हां,
अहो पण माझी पोरं लहान आहे, शाळेत जातात.
मग शिकू दे ना त्यांना, मग मोठं झाल्यावर मग त्यांना हाच बाप दाखवायचं वाटलं सर.
पैशाची चणचण तर आहेच मला, पण
आणि मग आता हा काय, हा सदा आडवा पडेल राहील, हा 10 वर्ष जगतो 5 वर्ष जगतो, बरोबर की नाही? ते
अहो पण कधीतरी बरे होतीलच ना ते.
अहो या येणे बरं होत असे, हे असे आहे ना, हे असे कवरे बरे नाही होती म्हणून म्हणतोय.
असा त्यांचा हात हालत असतो बघा.
हा, मग ते सारखं आता हलवायचंच काम चालू आहे त्याच्याकडे.
झोपले काय? झोपून गेले ते.
मग झोप नाही ते काय काय हा कवर पाहत राहतील बुटू बुटू माणसाचं. चल घरात चल.
अहो पण आता त्यांना ऐकायला गेले कधीतरी ते शुद्धीवर येतीलच ना.
बरं चल
मग कायमचं मला घरातून काढतील.
चल तिकडे चल, उठ, नको येडपणा करू.
पण तुम्ही बघाल ना सगळा खर्च.
सगळं मी बघतो म्हटलं तुला.
आणि हे तुम्ही एक विसरलात, यांच्या औषध पाण्याचा, हॉस्पिटलचा खर्च.
त्याला काय खर्च करते आता?
हा.
अरे हा उलट गेला पाहिजे लवकर. हा याला जाऊ दे, याचं वाटलं जाई ना, दहाव्याचा खर्च मी करतो.
काय?
हा
अहो विधवा होईल हो मी.
मग आता आता विधवा होऊ दे ना. मी काय म्हणतो, विधवा झाली तर परवडल, मा नाव टिकील लाव.
काय?
हे
अहो समाज काय बोलल?
आपण नवरी मेल्यावर लावायचं ना बा टिकल्या, या वयात लावत्या, म्हातारपणात नाही लावते वाटलं तर.
कुणा कुणाला तुम्ही अशी टिकली लावले?
बऱ्याच जण लावल्या, त्याचं काम आणि माझं काम सारखंच.
काय?
मग तेच करीत होता ना, विधवा बाया झाला का टिकली लावायचं, म्हणून याची अवस्था झाली.
आज ना उद्या म्हणून यांची ही अवस्था झाली वाटतं. हा, आणि तुम्ही वाचलात.
हा आपण वाईट नाही करत कोणाचं, जिकडे गेलं तिकडे चांगलंच केलं असेल.
चांगलंच केलंय ना?
हो झोप खाली, खाली झोप.
हा,
नालायक झालं ते.
पाय लागेल त्यांना.
पाय लागेल.
बरं मी काय, चल घेऊ आवरून आपलं, घालू दे याला इकडं पैसे काढू दे.
भाऊजी, तेवढं बसा बसा.
हा. नाही जातो ना, जा दे. ए येऊ का? जनावर पाणी पाजायचे हा, चारा पाणी करतो.
भाऊजी, तेवढं बोललो तेवढं पुरं करा.
हा ते बोलते का मग?
हा.
हा तू बस भजे काढीत हा. हा.
अहो, असं काय बोलता भजे काढे दोस्त?
मग हा आता तू काय आता बाय, मी आई लक्ष द्यायला.
त्यांच्या हाताला प्रॉब्लेम झालाय ना.
हा काही लागलं बागलं हा वहिनीला. हा झोप मग. हा चल येतो मग.
झोपा. चांगला मित्र पाळलाय तुम्ही. हा भाऊजी, तेवढं ते पुरं करा. हा.
हा.
आले मी, आले.